नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहे डोंगरात फिरायला. पहा निसर्गाचं किती मस्त सुंदर रूप आहे. पाऊस झाल्यामुळं डोंगर हिरवेगार झालेले आहेत. एकदम छान वातावरण झालेलं आहे. हे आमच्या गावातील सर्वात उंच ठिकाण चनकुबाई, चनकुबाईचा डोंगर म्हणतात. आणि हा सुपलीचा डोंगर. पूर्वी डोंगराला सुपलीची झाडं होती, त्याचा वापर मासे धरण्यासाठी, शेतीला फवारा मारण्यासाठी, औषधी वनस्पती ती आता नामशेष झालेली ते झाड. पाहायला कुठं कुठंतरी एखादं झाड दिसतंय. मित्रांनो, हे झाड कशाचे आहे सांगा. आमच्या इकडं याला रुई साबर म्हणतात, साबर. तुमच्याकडं काय म्हणतात? कांडी साबर म्हणतात आमच्याकडे. पावसाळ्यात आम्ही इकडं जनावरं चारण्यासाठी येत असतो. खूप छान वातावरण हे बघा. या जंगलामध्ये वाघाची खूप भीती. बघा किती सुंदर डोंगर. मित्रांनो, याला काय म्हणतात तुमच्या इकडं? जुने लोक त्याला भूतछत्र म्हणायचे. तुमच्या इकडं काय म्हणतात ते नक्की सांगा. खूपच डेंजर वातावरण आहे, भीती वाटायला लागली. खतरनाक खतरनाक वातावरण, खतरनाक.
अशा झुडपात तो वाघ पण बसू शकतो, बसलेला असू शकतो, दिसणार पण नाही आपल्याला. हे बघा पाणी. इकडून आपल्या गावाकडचे काही दृश्य दिसत. हे बघा मित्रांनो, काय असेल ही वनस्पती, कमेंट करून सांगा. खूप सुंदर असा नजारा झालेला आहे, खूप सुंदर, अतिशय सुंदर. चला आता भीती वाटायला लागली घराकडं. किती खतरनाक खतरनाक जंगल आहे, एकदम खतरनाक जंगल आहे. हे बघा खतरनाक. चला तर बाय बाय, भेटू.